मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. 27 तारखेला नांदेडमध्ये जी काही ऑनर किलिंगची घटना घडली, यातून जे काही आंतरजातीय प्रेम संबंधातून एका 25 वर्षीय युवकाचा खून झाला आणि त्या खुनाच्या घटनेतून मग जी त्याची प्रेयसी होती ती वेगळ्या जातीतील, मग तिने जो काही आकांत होता त्या कुटुंबाचा किंवा त्या प्रेयसीचा, तर तो तुम्ही सगळ्यांनी माध्यमांवर पाहिलाच असेल आणि त्याची चर्चाही माध्यमांवर पाहिली असेल. दुसरीकडे त्या मुलीने त्या मृतदेहाशी विवाह केला. मग आता कदाचित आपण त्याला असं म्हणू की हा कदाचित भावनेचा अतिरेक असेल आणि मग त्याच्यानंतर पुन्हा ती भावनेचा अतिरेक संपल्यानंतर आता ती दोन्ही कुटुंब, एकाचा मुलगा गेला, त्या मुलीचा प्रियकर गेला आणि दुसऱ्या ज्या कुटुंबाकडून तो खुनाची घटना समोर आलेली आहे किंवा ज्यांच्यावर ते आरोप झालेले आहेत खुनाचे, तर त्या कुटुंबातील जवळपास 4-5 जण हे आता जेलमध्ये आहेत आणि अशा स्थितीमध्ये दोन्ही कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत आणि अशा घटना ह्या राज्यामध्ये सातत्यानं घडत आहेत. मागच्या वर्षभरापूर्वी औरंगाबादची एक घटना समोर आली होती. त्या घटनेच्या नंतर मग आपण पुन्हा त्या घटनेची माध्यमातून सोशल मीडियावरून चर्चा करतो. चर्चा केल्याच्या नंतर पुन्हा एखादी नवीन घटना काहीतरी समोर येते आणि मग ती घटना समोर आल्याच्या नंतर ही मागची जुनी घटना आपण विसरून जातो. महाराष्ट्रामध्ये लैंगिक अत्याचाराच्या घटना दर मिनिटाला समोर येत आहेत आणि मग याच्यामध्ये आपल्या गृह विभागाचं अपयश असेल, सरकारचं अपयश असेल किंवा समाज म्हणून तुमच्या आमच्याकडे सुद्धा काहीतरी उत्तरदायित्व येतं. मग आता समाज आपलं उत्तरदायित्व विसरला का, सरकार आपलं उत्तरदायित्व विसरला का, याच गोष्टीवर आपल्याला प्रामुख्यानं चर्चा करायची आहे. मुलीनं ज्या वेळेस एखादी मुलगी, मग आता औरंगाबादची घटना आपण ही आणि कालची नांदेडची घटना, ह्या दोन्ही घटना आपण प्रतिनिधिक स्वरूपामध्ये घेऊ. यापूर्वी प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा घटना ऑनर किलिंगच्या घडलेल्या आहेत. मग नगर असेल, पुणे असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, या सगळ्या जिल्ह्यामध्ये अशा प्रेम प्रकरणातून, आंतरजातीय विवाहाच्या याच्यातून अशा घटना समोर आलेल्या आहेत आणि समाजामध्ये तेवढ्यापुरती मग ती घटना घडल्यावर चर्चा होते. मात्र prevention is better than cure असं एक मेडिकल लाईनमध्ये एक कोट आहे. या हिशोबानं कोणीच यावर विचार करायला तयार नाही. म्हणजे ना सरकारला काही घेणं देणं आहे आणि समाज म्हणून तुम्हाला आम्हाला काहीच या गोष्टीचं घेणं देणं नाही. या गोष्टीवर आपण उपाययोजना शोधू शकतो, मात्र यावर कोणी विचारच करायला तयार नाही. फक्त आपण एक मागणी पुढे करतो की आरोपीला फाशी झाली पाहिजे, अमक्याला हे झालं पाहिजे, तमक्याला तशी शिक्षा झाली पाहिजे, किंवा फार तर आपण कॅन्डल मार्च काढतो किंवा अजून कुठल्या तरी गोष्टी माध्यमावर त्याची चर्चा करतो. मात्र अशा घटना घडूच नयेत यासाठी कुणीच उपाय सुचवताना दिसत नाही. औरंगाबादची घटना ज्यावेळेस घडली कारण आपण ज्या समाजामध्ये, मग तो समाज शहरी असो, ग्रामीण असो, कुठलाही असो, एक सामाजिक सभ्यतेचं वलय घेऊन आपण जगत असतो. दुसरीकडे आपण आपली सामाजिक प्रतिष्ठा घेऊन, प्रतिष्ठेचं लेबल घेऊन आपण जगत असतो आणि दुसरीकडे आपण पुन्हा एक आपल्या स्वतःच्या आज पुरोगामी चळवळीच्या माध्यमातून आपण जरी जाती अंताची लढाई उभी करत असलो तरी आपण जातीचं, धर्माचं लेबल घेऊन सोबत जगतो आहोत. आणि याच्यामध्ये तेल टाकण्याचं जे काही काम आहे तर ते प्रामुख्यानं राजकारणी लोक सगळ्या मोठ्या शिताफीनं करत असतात. तुमच्या आमच्या डोक्यातली जात कधी हे संपू देत नाहीत आणि मग त्याच्यामुळे अशा ह्या घटना घडतात. जर एखाद्या गावखेड्यामध्ये एखादं मजुरी करणारं कुटुंब असेल किंवा एखादं मध्यमवर्गीय कुटुंब असेल आणि त्या कुटुंबातली मुलगी अचानक पळून जात असेल किंवा कुणासोबत विवाह करत असेल तर त्या कुटुंबाला आयुष्यभर समाजामध्ये तोंड काढून जगता येत नाही. ही एक त्या समाजाची, कुठल्याही समाजाची ही एक वास्तविकता आहे आणि हे एक गंभीर वास्तव आहे. आणि अशा स्थितीमध्ये तुमच्या आमच्या मुला मुलींची लग्न एकतर जुळत नाहीत. 25शी, 30शी, 35शी, 40शी पार केली तरीही लग्न जुळायचं नाव होत येत नाही, जुळली तर टिकत नाहीत. आणि त्याच्यात पुन्हा एक आता नवीन एक तर्क समोर येत आहे की इथून पुढे 40% मुला मुलींचे लग्नच होणार नाहीत. हे एक गंभीर वास्तव समाजासमोर उभं राहत आहे. बरेच मुलं मुली लग्नानंतर अपत्य प्राप्तीसाठी नकार देत आहेत की त्यांना अपत्यच नको असतं. हे एक कुठल्या तरी आपला विचित्र दिशेनं आपला एक प्रवास सुरू आहे की एकीकडे दरवर्षी मंदिरांची संख्या वाढते आहे, धार्मिक कार्यक्रमांची संख्या वाढते आहे, कीर्तनाच्या ज्या फिया 20 वर्षाआधी 5,000 रुपये होती तिथे आता 2 लाखावर जाऊन पोहोचल्या. आणि मग ही सगळं वाढत असताना आमच्या तुमच्यामध्ये धार्मिक मूल्य, नैतिक मूल्य जी रुजायला पाहिजे तर ती रुजण्याऐवजी आपण कुठेतरी वेगळ्याच संस्कृतीचं, वेगळ्याच कल्चरचं अंधानुकरण करत आहोत. हे एक वास्तव समोर येत आहे. मागच्या वर्षी जी काही औरंगाबादची घटना समोर आली तर या दोन्ही घटनामध्ये किंवा यापूर्वीच्या अनेक घटनांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे की ज्या वेळेस एखाद्या मुलीच्या प्रियकराची हत्या होते तर त्यावेळेस ती मुलगी 20-22 वर्ष आपल्या आई वडिलांच्या पालकाच्या अंगार खांद्यावर वाढलेली असताना, त्यांच्या लाडात वाढलेली असताना ती अचानक त्यांच्यासाठी फाशीची किंवा कठोरात कठोर शिक्षेची मागणी करते. ही गोष्ट कुठेतरी गांभीर्यानं विचार करायला लावणारी आहे. ज्याला आपण टीन एज म्हणतो, तर टीन एजला आपण जी काही अडीच अक्षरी प्रेमाची जी काही व्याख्या आपण त्याला लावतो तर हे कुठेतरी चुकीचं आहे की जे काही विजातीय हे असतात तर त्याच्यामध्ये जे काही भिन्नलिंगी आकर्षण असतं तर त्याच्यातून लैंगिक आकर्षणातून टीनेज म्हणजे 13 ते 20 वर्ष वयोगटापर्यंत या अशा गोष्टी घडत असतात. मग मागच्या वर्षी औरंगाबादची घटना घडल्याच्या नंतर किंवा समोर आल्याच्या नंतर सरकारने एक निर्णय जाहीर केला की सेफहाऊस उभारण्याचा. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये सेफहाऊस उभारले गेले की ज्याचे अध्यक्ष हे त्या त्या जिल्ह्याचे SP असतील आणि या SPच्या माध्यमातून त्या सेफ हाऊसचं नियंत्रण केलं जाईल. म्हणजे जी काही आंतरजातीय इंटरकास्ट कपल आहेत तर ती 9 2 11 होतील, तर अशा स्थितीमध्ये त्या सेफ हाऊसमध्ये ते वर्षभरासाठी अत्यल्प मोबदला देऊन वास्तव्य करतील आणि हे वास्तव्य करत असताना मग वर्षभरानंतर त्या ज्यावेळेस ते बाहेर निघतील तर त्यावेळेस त्यांच्यासोबत कुठला तरी अनुचित प्रकार घडणार नाही याची हमी देण्याची कुठलंही प्रावधान सरकारनं सांगितलेलं नाही. म्हणजे वर्षभरानंतर ही घटना घडणारच नाही हे सरकारच्या त्या सचिवाला आणि त्यांची ती या कार्यक्रमाची रूपरेषा करणाऱ्या त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनाच माहीत किंवा संबंधित मंत्र्यांनाच माहीत. मग त्याऐवजी जर एकीकडे समाजामध्ये जर लग्न जुळत नसतील तर त्याऐवजीच्या गावखेड्यामध्ये जी काही 18 पगड जातींची जी काही संस्कृती आहे तर यांच्यामध्ये मग सरकारला वर्षभरातून किंवा दर 3 महिन्याला एखादा आंतरजातीय वधूवर परिचय मेळावा, स्वजातीय वधूवर परिचय मेळावा, आंतरधर्मीय परिचय मेळावा असं घ्यायला काही हरकत नसावी. सरकारनं त्याच्यासाठी जे काही सरकारकडून जे काही आंतरजातीय विवाहासाठी जे काही प्रोत्साहन दिलं जातं किंवा अनुदान दिलं जातं की सरकारच्या मंत्र्यांचे किंवा त्यांच्या नातेवाईकांचे करोडो रुपयांचे घोटाळे समोर येत असताना मग सरकारकडून जे काही मिळणारं अनुदान आहे तर ते फक्त 15,000 रुपयापर्यंत अनुदान आहे आणि या 15,000 रुपये सरकारला म्हणजे द्यायलाही शोभत.
की जर सरकारच्या मनामध्ये आलं तर अशा घटनांना पायबंद बसू शकतो की एकीकडे मुलामुलींच्या लग्नांची समस्या निर्माण होत असताना 40% मुलामुलींची लग्नच होणार नाहीत असं भाकीत केलं जात असताना, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना सरकारने जर स्वतःची इच्छाशक्ती दाखवली की आंतरजातीय विवाहासाठी जर कुठले मुलामुलींचे पालक तयार होत असतील तर त्यांच्यासाठी 20 लाख रुपयाचं अनुदान सरकारनं दिलं पाहिजे. फुकट देऊ नका आम्ही म्हणत नाही, परंतु याच्यासाठी सरकारनं असे वधूवर परिचय मेळावे तालुका स्तरावर आयोजित केले पाहिजेत. दर 3 महिन्याला एक मेळावा आयोजित केला पाहिजे आणि त्या मेळाव्याच्या माध्यमातून वाटल्यास 100 रुपये 200 रुपये त्याच्यासाठी फी ठेवली पाहिजे. मात्र ज्याला कळतं त्याला हे नसतं की आमचा आवाज तुमच्यापर्यंत किंवा सरकारपर्यंत पोहोचल याची शक्यता कमी आहे. परंतु असं करून 20 लाख रुपये जर त्या जोडप्याच्या नावानं जर टाकले तर वर्षभरानंतर 2 वर्षानंतर स्वतःच्या संसारासाठी एखादा अपत्य झाल्याच्या नंतर हे पैसे तुम्हाला वापरता येतील उद्योगासाठी, व्यवसायासाठी, की जेणेकरून या पैशाचा गैरवापर होणार नाही. त्याच्यासाठी जर काही नियम बनवले तर याच्यातून नक्कीच या आंतरजातीय विवाहाला चालना मिळेल आणि जातीय अंताची जी काही लढाई काही पुरोगामी विचारधारांनी हातात घेतलेली आहे तर तिला कुठेतरी एक दिशा मिळेल, ती कुठेतरी संपुष्टात येईल असं आम्हाला वाटतं. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटत असेल ते कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवलं पाहिजे. दुसरीकडे आंतरधर्मीय विवाह जर कोणी करत असेल तर त्याच्यासाठी 25 लाख रुपयाची तरतूद सरकारने केली पाहिजे. मग असे जर सरकारला जर पैशाची अडचण पडत असेल तर अनेक सेवाभावी दाते समाजातील काही घटक हे सरकारला मदत करण्यासाठी पुढे येतील यात शंका नाही. जर कोणी स्वजातीय विवाहासाठी पुढाकार घेत असतील असं सरकार जर मेळावा आयोजित करत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा 5 लाख 2 लाख शेतकऱ्यासाठी सोबत जर लग्न कोणी करत असेल, एखाद्या गरीब घरच्या मुलासोबत जर एखादी मुलगी लग्न करत असेल तर त्याच्यासाठी पण लाख 2 लाख रुपयाची काहीतरी तरतूद सरकारने केली पाहिजे. समाज म्हणून तुम्ही आम्ही काय करू शकतो तर समाज म्हणून आमचे जे काही गावखेड्यामध्ये जे काही कार्यक्रम होतात, मग धार्मिक कार्यक्रम असतील, सत्संगाचे कार्यक्रम असतील, उत्सवाचे कार्यक्रम असतील, शंकरपाटासारखे कार्यक्रम असतील किंवा अजून काही कुठले तरी कार्यक्रम असतील, तर या कार्यक्रमावर जो होणारा खर्च आहे तर त्याच्यामध्ये खर्चाला बंधन द्या किंवा त्या कार्यक्रमा बंद करा असं आम्ही म्हणणार नाही. पण त्याच्यातच जर समजा अशा समाज धोरणांनी पुढाकार घेऊन की बाबा कीर्तन संपल्याच्या नंतर शेवटच्या दिवशी, सप्ताह संपल्याच्या नंतर शेवटच्या दिवशी एक दिवस वधूवर परिचय मेळावा घेतला जाईल, मग तो स्वतःच्या समाजापुरता असेल, आंतरजातीय असेल, गावातल्या गावात जर असं कोणी पुढाकार घेणारे असतील, एखादा तेली असेल तर कुंभारासोबत लग्न करत असेल, धनगर असेल कुणब्यासोबत करत असेल, कुणब्याची मुलगी आणखीन कोणासोबत करत असेल, तर असंही आता हे बदलत्या काळाची एक गरज म्हणून आम्ही हे सांगतो आहोत. बाकी आम्ही काही समाजाला अक्कल सांगण्यासाठी इथं आलेलो नाही, परंतु ह्या ज्या घटना घडत आहेत तर ह्या कुठेतरी बंद झाल्या पाहिजेत, थांबल्या पाहिजेत. बऱ्याचदा असं होतं की लग्नाच्या पत्रिका छापल्या जातात, मूळ पत्रिका वाटल्या जातात, लग्नाची तारीख जवळ येते, 4 दिवसावर लग्न येतं आणि 4 दिवस आधीच मुलगी कुठेतरी पळून जाते किंवा पोलिसात तक्रार करते किंवा मुलगा पोलिसात तक्रार करतो. आमच्या तालुक्याच्या ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत, वर्तमानपत्रात बातम्या आलेल्या आहेत की पानवाट्या करत असताना दागिन्यासह मुलगी पळून गेली. बऱ्याच मुली लग्न लागू देतात, हळद फिटू देतात आणि हळद फिटल्याच्या नंतर दागिन्यासह ह्या मुली पळून जातात. ह्या कुठंतरी एक क्षणिक असतं, भावनिक असतं आणि याला कुठलं तरी भविष्य नसतं, परंतु या अजान मुला मुलींना ह्या गोष्टी कळत नाहीत. लैंगिक आकर्षणामुळे किंवा फिजिकल अट्रॅक्शनमुळे किंवा भावनेच्या भरामुळे किंवा भावनेच्या उद्रेकामध्ये हे असे निर्णय या मुला मुलींकडून घेतले जातात. याला कुठेतरी पायबंद बसला पाहिजे आणि याला खतपाणी घालण्यासाठी तुम्ही, आम्ही, सरकार, समाज सगळेच घटक जबाबदार आहेत. सोशल मीडियावर सध्या जो काही अश्लीलतेचा धिंगाणा चालू आहे तर त्याला पायबंद करण्यामध्ये, प्रतिबंध करण्यामध्ये सरकार कुठेतरी अपयशी ठरत आहे. सरकारला हे जमत नाही. आज जर 9वी 10वीतल्या मुलांना जर आमच्या इंग्रजी शिकायचं म्हटलं तर how to make English sentence हे जर त्याने एखाद्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जर सर्च केलं तर त्याला कुठल्या क्लिप येतील, मामाच्या, मामीच्या, उसाच्या फडाच्या, नको त्या धिंगाण्याच्या क्लिप्स त्याला दिसतील, युट्यूबच्या व्हिडिओ त्याला दिसतील, त्याच्यावर अश्लीलतेचे निवेदनं असतात, अश्लीलतेच्या रेकॉर्डिंग असतात. आणि मग याच्यातून जर आमची मुलं बहकत असतील, वाया जात असतील तर याला दोषी जर असेल कोणी तर तुम्ही, आम्ही समाज म्हणून दोषी आहोत. सरकार म्हणून सरकारची प्रशासकीय यंत्रणा, सरकारची कार्यकारी यंत्रणा ही कुठेतरी अपयशी ठरते असं आम्हाला वाटतं. दुसरीकडे जर आमच्या मुलांनी जर तुम्ही स्वतः टाईप करून पहा की मराठी बोधकथा आणि खाली काय धिंगाणा येतो ते तुम्हीच प्रत्यक्ष डोळ्यांनी पहा. मग सरकार याच्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही, एखाद्या युट्यूबवर असा गुन्हा दाखल करू शकत नाही. जर अशा 2-4 जणांवर जर गुन्हे दाखल केले, त्याच्या वर्तमानपत्रातून जर प्रसिद्ध्या दिल्या तर बाकीच्यांची काय मजाल आहे की अशा गोष्टी करायला. परंतु सरकारला हे करायचं नाही, तुम्हाला आम्हाला मुद्दाम बिघडवायचं, वाया घालवायचं, या त्या माध्यमातून गुलाम बनवायचं. गावगाव वरली मटक्यांचे गेम सुरू केलेले आहेत. असं एकही महाराष्ट्रातलं खेडं शिल्लक नाही की तिथं गुटखा मिळत नाही, अवैध दारू मिळत नाही. हे असं कुठंच नाहीये की सगळ्या महाराष्ट्रात हे सगळं व्यवस्थितपणे सुरू आहे. हे सगळं सरकारलाही माहीत आहे, तुम्हाला आम्हाला समाज म्हणून सगळ्यांना माहीत आहे आणि याच्यावर आपण पायबंद करू शकत नाही, पायबंद घालू शकत नाही. हे आपल्या इथल्या व्यवस्थेचं सगळ्यांचं अपयश आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.